पाठिंबा कितपर्यंत आहे. शेवटी घरात तर आमच्याच येणार आहे. तिला काय माहिती पुढे काय आम्ही करू आणि काय नाही.
अ, पडद्यामागे आमचं खूप प्रेम आहे एकमेकींवर आणि म्हणून आम्ही अ,
आम्ही खूप प्रेम आहे. आम्ही म्हणजे मी, दिव्या म्हणजे आपली आनंदी, रेश्मा आणि शकू आम्ही चौघी येड्यासारख्या नाचत असतो.
रेश्मा.
प्रणिता तुला बघितलं नाही कशी मुस्कटावशी वाटते.
हो.
म्हटलं हा, अगं तुला लाज वाटते, काय करतेस तू त्या <laughs> शलाका कॅरेक्टरला साड्या आल्या तेव्हापासून आई साड्या, आई ड्रेस घालते ना प्लीज.
<laughs> म्हणलं काय ती सांगा आणि मला सांगा.
आणि त्यावर सोल्युशन हिला सांगा.
हा सोल्युशन्स मला सांगा.
हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर Man Dhaga Dhaga Jodate Nava या मालिकेत सार्थक आणि आनंदीचं पुन्हा एकदा लग्न होतंय आणि फायनली सगळ्यांच्या संमतीने का होईना लग्न होतंय आणि काही जणांचा विरोध आहे. श- पण
पण पाठिंबा आहे आणि
बरं, अशा दोघींना मी एकत्र घेतलंय आता इंटरव्ह्यू मध्ये.
ठीक आहे, बघू ना पाठिंबा कितपर्यंत आहे. शेवटी घरात तर आमच्याच येणार आहे. तिला काय माहिती पुढे काय आम्ही करू आणि काय नाही.
पाठिंबा नेहमीसाठी असणार आहे, नो डाऊट.
पण तरी घरी कुठे असणार आहेस तू?
पण आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ ना.
बाहेरून पाठिंबा देतो.
बरं.
<laughs>
त्यांचा पक्षच वेगळा आहे. <laughs> आमचा बाहेरून पाठिंबा असतो या पक्षाला.
पाठिंबा महत्वाचा.
महत्वाचा.
<laughs>
बरं.
बरं, तर ह्यांचं हे असं आहे आणि अ, काय आज मॅचिंग झाला केलंय प्रोडक्शन वाल्यांनी की शकू आणि शलाका दोघांनाही सेम द्यायचं होतं?
हे बघ, सीरियलमध्ये आम्ही कितीही एकमेकांशी भांडत असलो किंवा टशन असलं तरी अ, पडद्यामागे आमचं खूप प्रेम आहे एकमेकींवर आणि म्हणून आम्ही ॲक्चुअली हां ठरवलं नाही, पण असं झालं की हो ठीक आहे मॅचिंग झालं तर हो ना
नाही. हो. आम्ही खूप प्रेम आहे. आम्ही म्हणजे ठरवलं की चला मॅचिंग करूया, काही काही एवढं नाहीये. आम्हालाच रील करायला मिळतील छान छान मॅचिंग घातलं तर.
म्हणून.
सो
सो होणार आहेत आता रील्स वगैरे तुम्हाला बघायला नक्कीच मिळतील या मॅचिंग मुलींच्या मॅचिंग मॅचिंग रील्स. <laughs> बरं,
म्हणजे शकू नसली ना कधी की आमचं असं होतं की शिट यार शकू नाहीये यार, आता काय करायचं, रील कसं करायचं यार, तिला मी पाठवली होती ग ही रील, ही करायची होती मला तिच्याबरोबर, पण जाऊ दे आता आपण करूया. <laughs> ती आली की परत तिच्यावर करू, मग डबल डबल पण करू आम्ही सेम रील पण करू.
आणि मला पण मज्जा येते म्हणजे प्रणिता बरोबर शलाका बरोबर रील करायला.
<laughs>
म्हणजे असं होतं की बेसिकली म्हणजे इनॅक्ट वाला रील नसतात, आमच्या डान्सच्याच रील असतात आणि मजा येते आम्हाला.
हो. डान्सच्या रील असतात ना, तर आमच्या तर खूप, आणि आमची डान्सिंग वाईब खूप जास्त मॅच होते आणि एनर्जी पण म्हणा काही म्हणा, खूप मजा येते डान्स करायला.
मॅच होते. हा. आणि आम्ही खूप तसाही सोबत धिंगाणा घालतो ना, म्हणजे मला जर जोरात हसण्याचा आवाज आला की मला समजतं हो प्रणिता आली आज.
हो. हो.
<laughs>
<laughs> म्हणजे आम्ही असंच रूम मध्ये गाणी लावतो आणि कशाही नाचत, म्हणजे जसं आम्ही काल नाचत होतो <laughs> चौघी जणी, मी, दिव्या म्हणजे आपली आनंदी, रेश्मा आणि शकू, आम्ही चौघी येड्यासारख्या नाचत असतो.
नाचतो. हो. आम्ही रेश्मा. हो.
म्हणजे या स्क्रीनवरती कितीही कचाकच भांडत असल्या, कितीही एकमेकींबद्दल कटकारस्थानं करत असल्या, तरी मागे यांची ही खरी खरी अ, गोष्ट आहे की खूप मजा करतात या दोघी जणी आणि नाही येत त्या स्क्रीनवरती दिसतात तशा.
करत असलो. हो.
<laughs>
<laughs> ॲक्चुअली नाही होत.
अजिबात नाही.
बरं, मला तुला विचारायला आवडेल, इतकी वाईट वागतेस, वाईट आता सुरूच आहे आणि आनंदीला त्रास देणारच आहेस, काय ठरलंय घरच्यांकडून काय प्रतिक्रिया मिळतात अशा वेळेला?
मला म्हणजे अ, काही जण म्हणजे आता माझ्या बिल्डिंग, मला हा खूप अ, वेगळाच अनुभव आला. वेगळा म्हणता येणार नाही, पण असं आला की माझ्या बिल्डिंगमधले जे मला य वर्षापासून ओळखतायत. त्यांना माहितीये मी कशी आहे, काय आहे. तरी एक माझी बिल्डिंगमधले काकी आहेत, त्या मला म्हणाल्या, "प्रणिता तुला बघितलं नाही कशी मुस्कटावशी वाटते." म्हटलं, "हां?
<chuckles>
अगं तुला लाज वाटते? काय करतेस तू त्या?" <chuckles> म्हणलं, "काकी थांबा."
पण हीच चांगली गोष्ट आहे.
ॲक्चुअली ही पावती आहे, पण मला त्या क्षणी खूप हसू आलं, कारण की हे खूप अचानक आलं त्यांच्याकडून आणि त्या नाही आहेत तशा काकू.
खरंच. हं.
सो मला माझी आई पण बोलतेस, "हां, चांगलं कॅरेक्टर मिळालंय, असंच करतेस, घरी पण असंच कर, तिथे पण असं." म्हणलं, "काय? कुठून?" पण they are proud की हां, म्हणजे मला बरेचसे मेसेजेस पण येतात की अशा तर तुम्ही खूप छान आहात, एकत्र खूप रील करता, मग का तुम्ही तिला त्रास देता?
हम्म.
तुम्ही डान्स तर तिच्याबरोबर करता ना, मग त्रास नका ना देऊ. <chuckles> मग असं होतं की आता ह्यांना म्हणजे I know त्यांच्या वेगळ्या एक्सपेक्टेशन्स असतात, पण आपण प्रत्येक वेळी होतं ना की आता आम्ही
हां, हां. स्टोरी <chuckles> पाहिजे ना.
पाहिजे काहीतरी.
स्टोरीमध्ये विलन शिवाय थोडी मजा येणार आहे.
मजा आहे.
<chuckles> शकू, साड्याच्या ऑर्डर आल्या डिझायनिंगच्या?
मग हे काय ताईच्या लग्नाची तयारीची किती लगबग झाली. अगं काय किती काम होतं आनंदी ताईच्या लग्नाचं.
त्यातच आमची चुकून ती मॅचिंग मॅचिंग झाली साडी.
म्हणून आमचं हो इतकी इतका इतकी गडबड आणि गोंधळ सगळीकडे होता म्हणून आम्ही मॅच झालोय.
<laughs>
मॅच झालाय.
मॅच झालोय.
बरं, आता लग्नात काय ट्विस्ट येणार आहे, काय बघायला मिळणार आहे, सांगायला आवडेल का थोडीशी गुपित सिक्रेट्स अशा?
अं,
अं, मला असं वाटतं मला हे सांगायला आवडेल की ते ट्विस्ट आणि सिक्रेट तुम्ही बघा, तुम्हाला
हम्म.
बघा, म्हणजे ट्विस्ट आणि सिक्रेट तर आहेच, पण हे तुम्ही अं, सांगितलं तर मजा नाहीये.
कळतील. आहेच. आणि म्हणजे सांगितलं तर मजाच नाही राहणार.
हे तुम्ही बघा प्रत्यक्षात, तेव्हा तुम्हाला कळेल काय होणार आहे काय.
हां. हां.
बरं, एवढं उन्हात शूट सुरू आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि मॅनेज करायच्यात काही ना काही करून. आणि असं नाहीये की हे एका दिवसात लग्न होणार आहे, तीन चार दिवस आरामात जाणार आहे फक्त लग्नासाठी, ह्या फक्त इव्हेंटसाठी. कसं मॅनेज करताय हे सगळं करणं आणि एवढे छान प्रकारे नटून थटून स्माईल देऊन उभं राहणं, कसं जमवून आणता हे सगळं?
ॲक्चुअली आता सवय झाली आहे या सगळ्याची.
सवय झाली आहे.
म्हणजे मला अजिबात, मला ना खूप आवडायच्या साड्या नेसायला. म्हणजे म- कोणाचंही लग्न असलं की मी म्हणायची की आई मी साडी नेसते ना, मी साडी नेसते ना. पण जेव्हापासून मला इकडे म्हणजे या शलाका कॅरेक्टरला साड्या आल्या, तेव्हापासून आई साड्या, आई ड्रेस घालते ना प्लीज, असं झालंय माझं. पण मज्जा येते.
मला असं होतं की मज्जा येते, पण माझ्या तसं काही अ, तरी पण असं होतं की अरे यार साडी गरम, म्हणजे जोपर्यंत एसी मध्ये असतो तोपर्यंत ठीक असतं, पण असं बाहेर आले की असं तर नको होतं.
गरम. ठीक वाटतं. ऑन फील्ड आलो की मग झालं.
असं वाटतं कधी अ, आपले कपडे घालू मोकळे आणि बरं वाटेल, असं होतं.
मोकळे होऊ आणि बसू.
<chuckles>
<laughs>
बरं, लग्नात मोस्टली आम्ही खायलाच जातो, तुम्ही पण खायलाच जात असाल, म्हणजे काय वे- वे- हे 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 असंच असतं, हे असंच असतं.
मी जस्ट म्हणाले. <laughs> तुम्ही लग्नात का, लग्नाच्या आधी तुम्ही लग्नाची कसली तयारी करता? मी तर म्हटलं खाण्याची तयारी
खायची.
हां.
करते मी.
माझं असं होतं की लग्न म्हटलं की माझं असं होतं की मी काय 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 घालणार काय कपडे, म्हणजे असं होतं.
काय घालणार काय?
मग मी मला तर तसं आवडतच नाही लग्नात जायला, मला माहित नाही का, मला खूप बोर होतं. आणि मग, मग जायचं जरी असलं तरी असं असतं की ठीक आहे कपडे जरा छान पाहिजे, जे रिपीट नाही झाले पाहिजे वगैरे वगैरे.
छान पाहिजे. हो. नाही मी
फोटोज काढायला.
<laughs> फोटोज काढायला.
नाही, माझी काय मज्जा होते, एक तर माझी आईकडची अख्खी फॅमिली आम्ही एका बिल्डिंगमध्ये राहतो.
ओ.
हम्म.
सो ह्या ताईकडे, ताई जरा ही साडी दे ना, तिथे जात मामी साडी दे ना, मावशी प्लीज साडी दे ना.
मग माझं निपटतं ते ह्याच्यातच स्वस्तात.
स्वस्तात म्हणजे
बरं आहे.
स्वस्तात पण नाही, फुकट. ऑलमोस्ट फुकट.
घ्यायची गरजच नसते. आणि दुसरं एक असतं म्हणजे पत्रिका आली की पत्रिकेच्या टेक्स्चर याच्यावरून कळाय समजायचं की मेनू काय असणार आहे लग्नात, असं
हां.
हां.
ठरवणं झालंय असं कधी?
असं म्हणजे हो.
हो, म्हणजे मी तर आईला बऱ्याचदा विचारलं, "हे कोणाचं आहे? म्हणजे कोण ते का? ती मालदार पार्टी म्हणजे ते जरा त्यांचे बंगले मी मी येते आणि काय असणार आहे?
हम्म. हम्म.
काय ग्राउंड-बिउंडवर आहे लग्न? हां, मग मी येते. संध्याकाळचं आणि ग्राउंडवर आहे, मग मी येते. उन्हात ग्राउंडवर आहे, नको, नको तुम्ही जा."
पत्रिका पाहिली आणि लग्न स्थळ पाहिलं, की मग माझं असं होतं, की हां, आपण इथे जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
<laughs> सिरियसली.
<laughs> कुठे ला त्यां त्यांची किंवा त्यांची गाडी असेल. हां, ठीक आहे.
म्हणजे असं नाहीये, की अ, की
येऊ.
हा.
चर्च बाकीच्या ठिकाणी जी लग्न असतात ती काही छान नसतील किंवा तिथे काही छा खायला छान नसेल.
हो. छान नसतात.
पण एक असं असतं ना, की आपल्याला व्यवस्थित मोकळी स्पेस मिळणार.
हो.
आपलं आपलं कोणी डिस्टर्ब करणार नाही, काही नाही. कारण की लग्न म्हटल्यानंतर गोंधळ हा आलाच.
गोंधळ असतोच. पण मी अ, साताऱ्यात लग्न होतं आमच्या बिल्डिंगमधल्या एका दादाचं. तेव्हा मी म्हणजे शूट करून वगैरे साताऱ्यात प्रॉपर बसनी ट्रॅव्हल करून गेलेले. कारण की तेवढे तेवढे संबंध पण असतात, अ, जवळीक असते.
हं.
मग तेव्हा अशा गोष्टी होतात. पण काही-काही ठिकाणी मग होतं की बघू, बघू.
सिलेक्टिव्ह ठिकाणी. <laughs>
बघू कितपत जमतंय आम्हाला.
<laughs>
सो ह्या अशी अशा मजा मस्ती असतात लग्नातल्या. Thank you so much. आणि खूप बाकी आहे तुमचं अजूनही शूट.
आत्ताशी तर सुरू झालंय.
आणि <laughs>
एक पर्सेंट शूट सुरू झालं असेल आत्ता.
येस, आता बघूया पुढे काय आनंदी आणि सार्थकच्या आयुष्यात धिंगाणा घालतात या दोघी जणी. स्पेशली काय कट- कटकारस्थानं करते शलाका, आणि शलाकासाठी काही टिप्स असतील तर द्या नक्कीच.
नक्की, नक्की मला सांगा काय वाटतंय तुम्हाला किंवा मी काय अजून करू शकते ते नक्की सांगा. प्लीज फक्त हे सांगू नका की तिला त्रास देऊ नका. नाहीतर मग मला काढून टाकतील ही लोकं. <laughs>
आणि शकू, हा.
हां. तिला तुम्ही कटकारस्थान काय करायची ती सांगा आणि मला सांगा हां, सोल्युशन्स मला सांगा.
आणि त्यावर सोल्युशन हिला सांगा. <chuckles> की काय कर हे करू शकते हां.
ते वरती सांगा, खाली की शकू तू हे करू शकते, ते शलाकाने जर हे केलं तर बस. <laughs>
<laughs> Thank you.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. असंच मनोरंजन करत राहा.
Yes, yes.
Yes, thank you so much.
Thank you.
Thank you.